अणुआयुधाची धमकी भारत सहन करणार नाही, मोदींनी इशारा दिलाय. तर पुन्हा दहशतवादी हल्ला झाल्यास भारत कठोर उत्तर देईल, आदमपूर एअरबेसवरून पंतप्रधान मोदींनी गर्जना केली. बहिणींचं सिंदूर पुसणाऱ्यांना घरात घुसून चिरडलं, धर्मासाठी शस्त्र उचलणं ही आमची परंपरा, पंतप्रधान मोदींनी हे विधान केलंय. जगानं भारतीय वायुदलाची ताकद पाहिली, आमचे मिसाईल निशाण्यावर पोहोचतात तेव्हा शत्रूंचा थरकाप उडतो, आदमपूर एअरबेसवर पंतप्रधानांचं वक्तव्य. पंतप्रधान मोदींची आज सकाळी आदमपूर एअरबेसला भेट, वायुसेनेच्या बहादर हवाई योद्ध्यांची पंतप्रधानांनी कौतुकाने थोपाटली पाठ. आदमपूरमधील MiG-29 लढाऊ विमानांच्या स्क्वॉड्रनला ब्लॅक आर्चर असं नाव देण्यात आलं. विशेष म्हणजे या धनुर्धराच्या बाणाची दिशा पाकिस्तानकडे निशा करणारी दिसून येते. जम्मू काश्मीरच्या शोपियामध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. लष्कर ए तोयबाच्या 3 दहशतवाद्यांचा खात्मा झाला अशी सूत्रांची माहिती आहे. शाहिद कुटे, अदनान शफीदार या दहशतवाद्यांचा खात्मा झाला. एका दहशतवाद्याची ओळख अद्याप पटलेली नाही. जम्मू काश्मीरच्या शोपियामध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक. बडगाम, कुलगाम आणि पूंछ या 3 जिल्ह्यांच्या सीमेवर चकमक झाल्याची माहिती आहे. काही दहशतवादी अजूनही या डोंगराळ भागात वास्तव्याला आहेत. श्रीनगर विमानतळावर आजपासून विमानसेवा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीनंतर सीमावर्ती भागात शांतता असल्यानं पुन्हा हवाई सेवा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जम्मू काश्मीरच्या चिनाब नदीवरील बगलिहार जलविद्युत प्रकल्प धरणाचे सर्व दरवाजे बंद ठेवण्यात आले. वाढत्या पाण्याच्या पातळीचं नियमन करण्यासाठी दरवाजे उघडले होते. एका वर्षाच्या बाळाला सोडून बीएसएफ महिला जवान रेश्मा इंगळे देशसेवेसाठी सीमेवर रवाना झाल्या. मातृप्रेम बाजूला ठेवत देशसेवा निवडणाऱ्या अमरावतीतील बोरगाव पेठच्या या बीएसएफ महिलेचा व्हिडिओ सध्या सगळीकडे त्याचं कौतुक होत आहे. रस्त्यावर येणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरत्या पथक योजनेला मान्यता मिळाली आहे. 29 महापालिका क्षेत्रात पहिल्या टप्प्यात 31 मोबाईल व्हॅन असणार आहेत. यासाठी सुमारे 8 कोटींची मंत्रिमंडळात मंजुरी देण्यात आली आहे. राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल मंत्रिमंडळासमोर सादर झाला आहे. अहवाल राज्य सरकारनं स्वीकारलाय. सरकारवर यामुळे 80 कोटींचा भार पडणार आहे. इमारतींमध्ये EV charging station नसेल तर इमारतीला NOC मिळणार नाही. यासाठी पॉलिसी बनवण्याचं काम सुरू आहे. मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली आहे. maharashtra भाजपात संघटनात्मक फेरबदल होत आहेत. भाजपकडून नव्या जिल्हाध्यक्षांची नावं जाहीर झाली आहेत. मंडळ आणि तालुका अध्यक्षांच्या नेमणुकीनंतर भाजपकडून जिल्हाध्यक्षांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. राष्ट्रवादीत फूट पडली त्यावेळी मलाही Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीत बोलावलं होतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. मी शरद पवारांची साथ कधीच सोडणार नाही असंही ते म्हणाले. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा रंगल्या असताना पुण्यात Ajit Pawar आणि सुप्रिया सुळेंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर लागलेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या विनायक गायकवाडांनी हे बॅनर लावल्याचं दिसून आलं. मात्र बॅनर थोड्या वेळात काढण्यात आले.
मंत्री उदय सामंत यांनी राज ठाकरेंची शिवतीर्थावर जाऊन भेट घेतली. महापालिकेच्या निवडणुकीसाठी राज ठाकरे ॲक्शन मोडवर असताना झालेल्या भेटीमुळे पुन्हा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. राज ठाकरेंसोबत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही. उदय सामंत यांनी राज ठाकरेंच्या भेटीनंतर प्रतिक्रिया दिली. दादर भागात कामानिमित्त आल्याने ही भेट घेण्यात आली. राजकारणापलीकडेही आमचे संबंध आहेत, सामंत यांनी प्रतिक्रिया दिली. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे 2 दिवसांच्या नाशिक दौऱ्यावर होते. 15 आणि 16 मे रोजी नाशिकमधील पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. सोलापुरातील काळी म्हशी ट्रस्टचा प्रहारवर खंडणी मागितल्याचा आरोप होतोय. संघटनेला बदनाम करण्यासाठी खोटे आरोप करण्यात येत असल्याची प्रहार संघटनेनं प्रतिक्रिया दिली आहे. महायुती शेतकऱ्यांना दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन पाळायला तयार नाही, राजू शेट्टी यांनी टीका केली आहे. तर सोयाबीन, कापूस, हरभऱ्याचं मोठं नुकसान झालं असून देखील सरकारनं अनुदान दिलं नाही, असं शेट्टींनी लक्षात आणून दिलं आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकरांचं एक दिवसीय उपोषण सध्या सुरू आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी तसंच शेतमालाला भाव नसल्यानं तुपकर वाढदिवस इव्हेंट म्हणून साजरा न करता उपोषणाला बसले. यवतमाळच्या वणीमध्ये वेकोली अंतर्गत येणाऱ्या ओबी कंपन्यांमध्ये स्थानिक युवकांना रोजगार देण्याची मागणी, ठाकरेंच्या शिवसेनेनं तिथे आंदोलन केलं. सांगलीच्या पलूसमधील वसगडे गावातील शेतकरी जमिनीच्या मोबदल्यासाठी आक्रमक झालेत. मिरज पुणे रेल्वे मार्ग दुहेरीकरणात रेल्वेनं बेकायदेशीरपणे शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्याचा आरोप होतोय. मुंबईच्या साकीनाका परिसरात मनसेचं नाल्यात उतरून फुटबॉल फेकाफेकी करत आंदोलन सुरू झालंय. अवकाळी पावसामुळे मुंबईच्या नालेसफाईची पोलखोल त्यांनी केलेली आहे. राज्यात दहावीचा निकाल 94.10% लागला. यंदाही राज्यात मुलींनी बाजी मारली. मुलींचा निकाल 96.14% तर मुलांचा निकाल 92.31% लागला आहे. दहावीच्या निकालात कोकण विभागानं बाजी मारली. 98.82% विद्यार्थी तिथे उत्तीर्ण झालेत. कोल्हापूर 96.78% विद्यार्थी आणि मुंबई विभागात 95.84% विद्यार्थी उत्तीर्ण झाले. पुण्यातील न्यू इंग्लिश स्कूल शाळेतील रावी नामजोशी विद्यार्थिनीला दहावीत 100% गुण मिळाले. विद्यार्थिनीला उचलून घेऊन विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. सीबीएसई बोर्डाचा दहावीचा निकाल जाहीर झालाय. मुली 95% तर मुलं 92.63% उत्तीर्ण झाली आहेत. सीबीएसईकडून बारावीचा निकाल जाहीर. यंदा 88.39% निकाल लागला. गेल्या वर्षीच्या तुलनेत 1.41% जास्त विद्यार्थी उत्तीर्ण झाले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.